आदिवासी शेतकऱ्यांना वीज सौर ऊर्जा द्या अन्यथा आंदोलन तालुक्यातील विहिरी असूनही त्यांना शेती सिंचनासाठी वीज मिळत नाही आज सत्यशोधक शेतकरी सभेने वीज वितरण कंपनी आणि तहसीलदारांना निवेदन देत तात्काळ वीज कनेक्शन किंवा सोलर पॅनल देण्याची मागणी केली शेतकऱ्यांनी दोन हजार बावीस मध्ये डिमांड भरली असूनही कार्यवाही नाही जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांनी दोन हजार एकवीस मध्ये आदेश कुसुम सोलर सारख्या योजनांचा लाभही दाखले आणि फार्मर अभावी मिळत आदिवासी विकासाच्या योजना केवळ कागदावरच असल्याचे चित्र आहे भरलेली रक्कम परत केली जात असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे कॉंग्रेड आरटी गावित यांच्या नेतृत्वाखालील शेतकऱ्यांनी प्रशासनाला तातडीने वीज सौर ऊर्जा पुरवठा करण्याची विनंती केली आहे अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा तीव्र आंदोलन छेडेल आणि कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशारा देण्यात आला आहे ब्युरो रिपोर्ट नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क माननीय तहसीलदार साहेब नवापूर आणि उप कार्यकारी अभियंता नवापूर यांना निवेदन देण्यात आले तुमच्या गावातील शेतकरी वन पट्टाधारक शेतकऱ्याने दोन हजार वीस ते एकवीसमध्ये वीज कनेक्शनासाठी डिमांड काढलेली आहे परंतु या आता चार पाच वर्ष सुद्धा त्यांच्या शेतात वीज कनेक्शन पोहोचलेलं नाही आणि ही जी दीर्घाई वीज वितरण महामंडळाने केलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेलं आहे आणि आता ते वीज वितरण कंपनीवाले काय करतायत की शेतकऱ्यांना आ, जी डिमांड भरलेली होती ती परत करताय आणि ती परत करत असताना तेरा पेक्षा जास्त ते रक्कम भरले भरल्यानंतर आता ते सात हजारची चेक किंवा आठ हजारचा चेक देत आहे म्हणजे मधले पैसे कुठे गेले आणि शासन एका बाजूला रोज दरवर्षी जी आर काढतंय की आदिवासी वन पट्टाधारक शेतकऱ्यांना या योजना द्या या योजना द्या, युदना द्या असं गठ्ठा तयार झालेला आहे परंतु त्या कागदपत्री योजनांचा फक्त दिखावा केला जात आहे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत नाही त्यांचं म्हणणं आता असं आहे की आदिवासी वणपट्टा धारक शेतकऱ्यांनी कुसुम सोलर योजना असेल किंवा मागे त्याला सोलर योजना असेल याच्यामध्ये फॉर्म भरा त्याच्यात तुम्हाला सोलर पॅनल देण्यात येईल वरूनच योजना बंद झालेली असं म्हणतात परंतु चूक त्याने केलेली आहे पाच वर्षामध्ये आपल्याला वीस कनेक्शन दिलेलं नाही आणि आता सोलरचं फॉर्म भरायला सांगतात सोलर कुसुम सोलर योजनेमध्ये दोन अटी टाकलेल्या आहेत त्या अटीमध्ये अट्टीमध्ये कल्याण असल्याचा दाखला आणि कारणेपुरता नकाशा हे दाखले जोपर्यंत अपलोड होत नाही तोपर्यंत फॉर्म सबमिट नाही किंवा ते मंजूर होत नाही आणि मागेल त्याला सोलर योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली आहे त्या योजनेमध्ये तर वनपट्टा शेतकऱ्यांना वगण्यात आलेला आहे मग एका बाजूला सांगायचं की सोलरची योजना घ्या पण त्या सोलर योजनेत सुद्धा आदिवासी वनपटाधारक शेतकऱ्यांना वगण्यात आलेला आहे दुसरं शेतकऱ्यांना फार्मर आय डी ही दिली जात आहे आणि ती आय डी असल्याशिवाय महाडीबीटीमध्ये कोणतीच योजना आता मिळणार नाही आणि त्या आय डीमध्ये सुद्धा आय डीसुद्धा आदिवासी वनपट्टाधारक शेतकऱ्यांना भेटत नाही या फार्मर ग्रीड टॅक फार्मर आय डी जी आहे त्याच्यामध्ये वनपट्टाधारक शेतकऱ्यांना ऑप्शन टाकलेलं नाही त्यामुळे एका बाजूला योजना जाहीर करायच्या एका यो, बाजूला योजना देतोय सांगायच्या आणि एका बाजूला जे ऑनलाईन फॉर्मेट तयार होतात ॲप तयार होतात त्या ऍप मधून आदिवासी वन हक्कपट्टा धारक शेतकऱ्यांना वगैरे याचा याचाच अर्थ आहे फक्त दिखावा करायचा आणि आदिवासी वन हक्क दावेदारांना सुधारित पद्धतीने शेती करण्यात यावं किंवा विकासा प्रवाह विकासाच्या प्रवाहात आणायचाच नाही असं शासनाने ठरवल्याचं दिसतंय त्यामुळे आजचे निवेदन जे होते की येणाऱ्या दिवसामध्ये जर सदर शेतकऱ्यांना डिमांड भरलेली शेतकऱ्यांना वीज कनेक्शन दिलं नाही किंवा त्याने स्वतः घेऊन या ज्या शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ देत नाही तोपर्यंत शेतकरी सत्यशोधक ग्रामीण शेतकरी सभा यांच्याद्वारे तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि या अधिवेशनाला न्याय मिळवून देण्यात यावे या प्रकारचं आज मान्य तहसीलदार साहेब आणि एक उपकार्यकारी अभियंता याला निवेदन देण्यात आलेलं आहे